जय शिवराय भावांनो. ज्याच्या भुजात नाही बळ तो सारखा करतो वळवळ, पण आज एवढे मराठे एकत्र बघून त्याच्या छातीत निघेल कळ. मराठ्यांचा ठाण्यावाघ आज नाशिकमध्ये येतो आहे, तेव्हा नाशिककरांनो, लाखोच्या संख्येनं आपल्या सर्वांचे संघर्षयोद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि द्या दाखवून मराठ्यांची ताकद. आपण म्हणता ना, मराठ्यांचा एकच बालेकिल्ला नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, तर आज आगळी वेगळी मराठ्यांची ओळख करून देण्याची संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. कारण आपल्या इथे आज येत आहेत श्री मनोज जरांगे पाटील, मराठ्यांच्या ठाण्यावाघ संघर्षयोद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आपण आपल्याला विरोध करणाऱ्या अवलादींना दाखवून द्या, मराठे हे वादळ आहे, मराठे हे तुफान आहे, मराठे हे आग्यामोहळ आहे. याला दगड मारण्याचा काम कोणी करू नका, नाहीतर भल्या भल्यांनाही आग्या.